नमस्कार, आपण सगळेजण पाहतात Konkan Shrushti. सध्या आपण विरार पूर्व गुप्चरपाडा येथील रमाबाई अपार्टमेंट समर्थनगर या ठिकाणी, विजयनगर या ठिकाणी जी बिल्डिंग पडलेली आहे, त्याच बिल्डिंग पडलेली असताना तिकडचे जे जे नातेवाईक आहेत, ज्या मजल्याखाली आलेले होते, त्यांचेच नातेवाईक सध्या आपल्यासोबत आहेत.
चाळीचे रहिवासी.
ते आपल्याला आता सांगतात की सध्या काय परिस्थिती आहे. सर, सांगा सर.
साधारणतः हे तीन ते चार तीन एक तास झाले त्या बिल्डिंगला पडून.
हं.
साडे साडे अकराच्या आसपास बिल्डिंग पडली आहे. त्याच्यामध्ये आता वरची जी फॅमिली आहे त्यांचा अजूनपर्यंत शोध नाही लागलेला आहे. त्याच्या घरी आज मुलगीचा, त्याच्या एक वर्षाच्या मुलगीचा बड्डे होता, तर त्याची पूर्ण फॅमिली अजूनपर्यंत मिसिंग आहे. बाकीचे आमचे जे चाळीवाले त्यांना आम्ही सगळ्यांना बाहेर टाकले.
आता या ठिकाणी अ, माजी आमदार क्षितिज ठाकूर हे देखील या ठिकाणी यांचा अ, पाहणी दौरा जो आहे तो झालेला आहे. पण सध्या अ, वरच्या फ्लोअरवरती जी फॅमिली होती त्या फॅमिली अजूनपर्यंत मिसिंग आहे. तिचा शोध जो आहे तो घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी शोध पथक जे आहे त्यांच्याकडून घेण्यात येत आहे आणि अ, आपण होप करूया की प्रत्येकजण सुखरूपपणे याच्यामधून बाहेर पडेल.
हा, क्षितिज दादा अर्धा तासापूर्वी पोहोचले.
तुर्तास इतकीच माहिती आपल्याकडे. पाहत राहा Konkan Shrushti. धन्यवाद.